मित्रांनो, बा बाळूमामाच्या शेळ्या आल्या आहे नदीवर पाणी प्यायला. हे बघा, येरळा नदी म्हणून आहे सांगली जिल्ह्यातली. स्वच्छ पाणी आहे नदीचं. बैलगाडी पण आहे बघा, वाळू घ्यायला आलेली आहे. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
चांग भलं बाळूमामाच्या नावानं, चांग भलं, चांग भलं.
जय
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
हे बघा मित्रांनो, शेळ्या कशा मस्त पाणी पित आहे आणि शेजारी विहीर पण आहे. हे बघा, इथून तर इथपर्यंत पाणी असं कळे कळ्यान पाणी मित्रांनो नदीला. बघ. बकरी माऊली कशी पाणी पिते. श्वान बघा कसा रोडतोय, आनंद घेत आहे.